एकीकडे NIA विभागाने छापा टाकून एकाला ताब्यात घेतले, तर दुसरीकडे याच परतवाडा शहरात तब्बल 33 देशी बनावटी बॉम्ब साठा आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. परतवाडा शहरात स्फोटक पदार्थ म्हणजेच डिसिकेटेड बॉम्ब बागडणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून 33 नग देशी बॉम्ब जप्त करण्यात आले. ही धडक कारवाई अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेने केली आहे. 40 वर्षीय आरोपी जसपाल सिंग सोहन सिंग बाबरी हा परतवाडा येथील रहिवासी असून त्याच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जसपाल सिंग बाबरीने स्फोटक साहित्य व देशी बनावटीचे बॉम्ब ठेवत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली असल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी जसपाल सिंग सोहन सिंग बाबरी याच्या घरावर छापा टाकून 33 देशी बनावटीचे बॉम्ब ताब्यात घेतले. याबाबत त्याची कसून चौकशी केली असता आरोपीने समाधानकारक उत्तर न दिल्याने पोलिसांनी त्याच्याविरुद्ध कलम 286 भारतीय दंडविधी कलम 5 स्फोटक पदार्थ कायदा 1908 अन्वये गुन्हा दाखल केला असून अटक करण्यात आली. देशी बॉम्ब त्याने कोठून आणला आणि कोणत्या उद्देशाने आणला याची आता कसून चौकशी सुरू करण्यात आली आहे.